मराठा
जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती. कोण म्हणतं देणार नाही? जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
ए थांबा ना.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही?
अ, रस्ता रोको आंदोलनाच्या संदर्भात काय सांगाल?
मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार आज संपूर्ण Maharashtra भर चोवीस तारखेला रस्ता रोको आंदोलन करण्याच्या या ठिकाणी त्यांनी सांगितलं. त्यांच्या याला साथ देऊन आम्ही सर्वांनी या ठिकाणी गणूर चौफुलीवर मराठा सकल मराठा समाज यांच्यातर्फे या ठिकाणी रस्ता रोको करण्यात आला. येत्या उद्या पंचवीस तारखेला जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे मिटिंग आयोजित केली आहे. त्या मिटिंगमध्ये पुढच्या आंदोलनाची दिशा काय आहे, ती दिशा ठरवण्यासाठी उद्या आम्ही सर्वजण आंतरवली सराटी येथे या ठिकाणी जाणार आहे आणि सकल मराठा समाज यातर्फे या ठिकाणी सगळे सोयरे यांचा आदेश काढून या ठिकाणी तो आदेश अंमलबजावणी लवकरात लवकर करावी हा मूळ या ठिकाणी या आंदोलनाचा मूळ उद्देश आहे. आणि या उद्देशाला धरून आज आम्ही हा रस्ता रोको आयोजित केला आणि त्या रस्ता रोकाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद मिळाला हेच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
आजच्या रस्ता रोकोच्या आंदोलनाच्या संदर्भात काय सांगाल?
आज रोजी चोवीस तारीख सकाळी अकरा वाजता आंदोलनाचं दिशा आणि दशा ठरलेली होती, त्याप्रमाणे आज आंदोलन आम्ही चांदवड येथे केलेलं आहे. मान्य संघर्ष योद्धा मनोज भाऊ जरांगे पाटील यांच्या आदेशान्वये संपूर्ण Maharashtra भर हे आंदोलन चालू झालेले आहे आणि सरकारला या गोष्ट सगळे सोयरे या शब्दाचा कायद्यामध्ये अंमलबजावणी करावी यासाठी आम्ही हे आंदोलन तया आंदोलनाची तयारी चालू केलेली आहे.